तर शेतकरी बांधवांनो, आज आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी शेतकरी आलेले आहेत. दादा नमस्कार.
नमस्कार.
तर शेतकरी बांधव ते कुठले?
अशोक भाऊ, आपलं नाव सांगा.
मी अशोक कृष्ण बांबळे.
हो, राहणार?
इगतपुरी नाशिक टाकीचं आहे.
बरोबर.
मैदान धानुष आमचं गाव आहे.
हो.
आणि आम्ही आज लोणी बाजारामध्ये गाय खरेदीसाठी आलो होतो.
बरोबर.
तर इथं अतिशय चांगल्या उत्कृष्ट प्रतीच्या गाय भेटल्या.
भेटल्या, बरोबर. तर किती जण आले होते आपण?
आणि रिजनेबल रेटमध्ये. हां, आम्ही 18-19 जण आलो होतो.
किती जण आले होते आपण बाजारामध्ये आज? 18-19. तर किती गाई खरेदी केली आपण आज बाजारात?
हो. आता आम्ही 17 गाय खरेदी केल्या.
17 गाई खरेदी केलेल्या आहेत आपण. त्यांना चांगल्या पद्धतीने गाई खरेदी करून दिले आहेत.
हो.
कशा कशा रेंजने केलेले आहेत आपण आज?
आपण ही गाय 50,000 बसून तर 65, 70, 75 फायनल आपण या किमतीच्या गाय त्यांना दिल्या.
हो. बरोबर. काय काय दुधाच्या बोल्या तिथं म्हणजे?
आता यांना 15 लिटर बसून तर फार आपण 20 लिटरच्या बोलीत गाय दिलेल्या आहे.
हो. बोलीच्या गाई.
हो.
बरोबर. तर कसं वाटलं यांचा व्यवहार वगैरे तुम्हाला?
नाही, अतिशय उत्तम व्यवहार आहे. त्यांनी भरपूर सहकार्य केलं आम्हाला.
हो, बरोबर. तर सर नमस्कार.
नमस्कार, माझं नाव दिलीप खांबट.
नाव काय आपलं? हो. तर आपण आज बाजारातून 17-18 गाई खरेदी केलेल्या आहेत. तर कसा वाटला यांचा व्यवहार वगैरे तुम्हाला?
एकदम व्यवहार एकदम पारदर्शक आहे आणि सर्व्हिस बी चांगली आहे.
हो, बरोबर.
आणि आम्ही जे लोणी बाजाराबद्दल ऐकून होतो तर खरंच आमचं हे पूर्ण झालंय.
हो हो,
आम्ही 17 लोकांनी आज प्रत्येकाने एक एक गाय घेतलेली आहे.
बरोबर बरोबर.
साधारणतः 50 ते 70 हजार, 75 हजारापर्यंतच्या गायची रेंज आहे आणि दूध देण्याची क्षमता 12 लिटरपासून 20 लिटरपर्यंत आहे.
गाई खरेदी केली 20 लिटरपर्यंत आहेत.
आणि एक कृषी उत्पन्न बाजार समितीने बी आम्हाला सहकार्य केलं.
बरोबर.
त्यांनी पावती वगैरे, ट्रान्सपोर्टची फॅसिलिटी वगैरे अवेलेबल करून दिली.
हो, बरोबर.
तर एकदम छान सर्व्हिस आहे.
हो हो. तर शेतकरी बांधवांनी या ठिकाणी आता 18 गाई खरेदी केलेल्या आहेत. कोणत्याही प्रकारचा तुम्हाला प्रॉब्लेम आला नाही या ठिकाणी.
नाही प्रॉब्लेम.
तुम्हाला एकदम रिजनेबल किमतीमध्ये गाई खरेदी केलेल्या आहेत.
येस येस.
बरोबर. काय वाटलं तुम्हाला? येणाऱ्या शेतकऱ्यांना काय सांगणार तुम्ही?
नाही, जो ज्यांना आता दुधाळ गाई घ्यायच्या विचारात असतील त्यांनी अवश्य लोणी कृषी उत्पन्न बाजार समितीला भेट द्या आणि इथून चांगल्या जातीची दुधाळ जनावर खरेदी करा आणि आपलं दूध उत्पादन किंवा आपलं स्वतःचं उत्पन्न कसं वाढेल या दृष्टीने प्रयत्न करा.
हो हो, बरोबर बरोबर बरोबर. तर शेतकरी बांधवांनी या ठिकाणी शेतकरी बांधवांनी आता 18 गाई खरेदी केलेल्या आहेत. प्रत्येक गाईची किंमत मित्रांनो या ठिकाणी 50,000पासून तर 75,000च्या दरम्यानमध्ये गाई आहेत. कमीत कमी दुधाला मित्रांनो 15, 17, 18 लिटरच्या दूध या ठिकाणी उपलब्ध आहेत. जे आपण शेतकरी बांधवांना चांगल्या क्वालिटीच्या दुधाच्या जर गाई खरेदी करायची असेल तर आपलं नाव नंबर सांगा.
माझं नाव अक्षय साळवे, राहणार लोणी मार्केट. आणि संपर्क साधायचा असेल तर माझा नंबर आहे 952932 95.
हो,
दुसरा नंबर घ्या व्हॉट्सअपचा, 7821842934.
हां सांगा.
हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे.
बरोबर. हो. तर तुम्ही आज गाई खरेदी केलेल्या आहेत. तुम्हाला कोणत्याही प्रकारची बळजबरी वगैरे कोणती?
नाही, काही बळजबरी काही
तुम्हाला बाजारामध्ये जी गाय आवडली ती तुम्हाला खरेदी केलेली, ते पण योग्य दरामध्ये खरेदी करून दिलेली आहेत.
हो, एकदम एकदम.
बरोबर. तर तुमचं मी आभार व्यक्त करतो. एवढे लांबचे शेतकरी तुमच्याकडे तुमच्या नावावर आले या ठिकाणी आणि तुम्ही चांगल्या रीतीने या ठिकाणी व्यवहार करून दिलेले आहेत. जे पुढचे शेतकरी जर येतील त्यांना पण चांगला व्यवहार करा.
हो हो,
आणि बाजार जर मंगळवारपासून चालू होऊन जातो बाजार, बुधवारी पूर्ण दिवसभर बाजार राहतो.
मंगळवारपासून. हो, आणि जे लांबचे कस्टमर येणारे आपण त्यांची राहायची सोय करतो, खायची सोय करतो आणि त्यांना रूमही घेऊन देतो.
हो हो, बरोबर बरोबर. म्हणजे हो, बरोबर.
म्हणजे एक दिवस आधी आलेले शेतकऱ्याला आपण पूर्ण सोय करतो.
जे लांबचे शेतकरी जर येतील त्यांना राहण्याची संपूर्ण सोय उपलब्ध असेल.
हो हो, संपूर्ण,
म्हणजे शेतकरीला कोणत्याही प्रकारचा अडचण येणार नाही.
कोणतीच अडचण नाही.
पावती वगैरे बनवून देतात.
पावती वगैरे म्हणजे सगळं गाडी बसून तर गाडी पोच होण्यापर्यंत आपण ती जोखमदारी घेतो.
बरोबर. तर अतिशय सुंदर माहिती दिलेली. जे आपण शेतकरी बांधवांना क्वालिटीच्या दुधाच्या गाई खरेदी करायची असेल तर तुमचा आता व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकेल, तुमच्या नंबरच्या माध्यमातून बरेच शेतकरी तुमच्याकडे येतील.
हो.
फक्त चांगल्या रीतीने गाई खरेदी करून द्या आणि चांगलं सहकार्य करण्याचा प्रयत्न करा.
तेच आमचं सहकार्य आहे.
हो, नक्की. चला, पाहू शकता मित्रांनो गाय वगैरे आपण या ठिकाणी भरपूर गाई त्यांनी खरेदी केलेल्या आहेत, चांगल्या दुधाच्या गाई खरेदी केल्या आहेत. शेतकरी राजे पण प्रिय आहेत. दादा नमस्कार, नाव सांगा आपल्याला.
नमस्कार. बैरू किसन केवारी.
हो, तर किती गाई खरेदी केली आपण आज?
एक एक आहे.
एक खरेदी केली. म्हणजे तुम्ही कमीत कमी 17-18 शेतकरी बाजारामध्ये आलेले होते, तर तुम्ही चांगल्या पद्धतीने गाई खरेदी केलेल्या आहेत, तुम्हाला योग्यरित्यामध्ये या ठिकाणी गाई खरेदी करून दिलेल्या आहेत चांगल्या दुधाच्या.
17-18, 17.
तर तुम्ही काय सांगणार येणाऱ्या शेतकऱ्यांना की या ठिकाणी यायचं आणि गाई खरेदी करण्यासाठी?
पारदर्शक काम आहे बुवा, या चांगलं आहे, चांगलं व्यवहार आहे, वागणूक.
हो, चांगला व्यवहार इथला लोकांचा, चांगला वागणूक आहे आणि गाई पण चांगल्या रीतीने आपल्याला खरेदी करून दिलेल्या आहेत. बरोबर.